नमस्कार मंडळी, भटक्या कुत्र्यांची आक्रमक होत चाललेली संख्या आणि नागरिकांना चावण्याची संख्या पाहता प्रशासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने असा आदेश जारी केला आहे की जो कुत्रा पहिल्यांदाच माणसाला चावेल त्यांना 10 दिवस ABC सेंटरमध्ये ठेवण्यात येईल. त्यानंतर त्याच्या शरीरात मायक्रोचिप बसवून त्याला सोडण्यात येईल. त्यानंतर जर कुत्रा पुन्हा एखाद्याला चावला तर त्या कुत्र्याला जन्मठेपेची शिक्षा होईल. त्याला आयुष्यभर ABC centre म्हणजेच प्राणी जन्म नियंत्रण केंद्रामध्ये बांधलेल्या आश्रयगृहात ठेवण्यात येईल. महापालिकेचे पशुधन अधिकारी विजय अमृतराज यांच्या मते हा आदेश मुख्य सचिव नगरविकास यांनी सर्व महापालिका संस्थांसाठी जारी केला आहे, ज्याची अंमलबजावणी केली जात आहे. जर कुत्रा दुसऱ्यांदा चावला तर त्याची चौकशी 3 सदस्यांची समिती करेल. त्यात पशुसंवर्धन अधिकारी, स्थानिक संस्था प्रतिनिधी आणि SPCA सदस्य यांचा समावेश असेल. कुत्र्याला हल्ला करण्यास प्रवृत्त केले गेले होते का की नाही हे देखील समिती पाहेल. पुरावे आढळल्यास कुत्र्याला जन्मठेपेची शिक्षा दिली जाईल. प्रयागराज शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या 1,15,000च्या पुढे गेली आहे. दरमहा कुत्र्याच्या चाव्याच्या 4,000हून अधिक घटना घडतात. भटक्या कुत्र्यांमुळे दरमहा शेकडो रस्ते अपघात होत आहेत. गेल्या आठवड्यात एका भटक्या कुत्र्याने दुचाकीवरून जाणाऱ्या बँक व्यवस्थापकाचा पाठलाग केला. पळून जाताना तो महापालिकेच्या कचरा वाहनाखाली आला, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. शहरात भटक्या कुत्र्यांची वाढती लोकसंख्या लोकांसाठी चिंतेचा विषय बनली आहे. भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रित करण्यासाठी महानगरपालिकेने शहरात एक प्राणी जन्म नियंत्रण केंद्र बांधले आहे. प्रयागराज महापालिकेचे पशुधन आणि प्राणी कल्याण अधिकारी विजय अमृतराज यांच्या मते शहरातील शम्स नगरमध्ये 1 कोटी 80 लाख रुपये खर्च करून हे केंद्र बांधण्यात आले आहे. त्यामध्ये कुत्र्यांचे निर्जंतुकीकरण आणि लसीकरण केले जाते. याशिवाय आणखी एक प्राणी जन्म नियंत्रण केंद्र तयार आहे, ज्याची किंमत 4 कोटी रुपये आहे. यासाठी येथे एक डझनहून अधिक आरोग्य कर्मचाऱ्यांची टीम तैनात करण्यात आली आहे, जी दररोज 2 डझनहून अधिक भटक्या कुत्र्यांना लसीकरण करेल. महानगरपालिकेचे अधिकारी विजय अमृतराज म्हणतात की प्रशासन शहरातील पाळीव प्राणीप्रेमींना त्यांच्या पाळीव प्राण्यांना फिरण्यासाठी डॉग पार्कच्या माध्यमातून सुविधा पुरवत आहेत. यासोबतच त्यांची ओळख पटविण्यासाठी आणि परवाना देण्यासाठी मोहीम देखील राबवली जात आहे. महानगरपालिकेने पाळीव कुत्र्यांच्या नोंदणीसाठी 1000 आणि परवाना नूतनीकरणासाठी 800 रुपये शुल्क निश्चित केले आहे. पहिल्यांदाच पाळीव मांजरींनाही त्यांच्या कक्षेत आणण्यात आले आहे. पाळीव मांजरीच्या परवान्यासाठी 400 रुपये शुल्क निश्चित करण्यात आले आहे. तरीही लोकांमध्ये उत्साह दिसून येत नाही. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.